जगद्गुरू श्रीमन्मध्वाचार्य मूल महासंस्थान उत्तरादी मठ हे उत्तरादी मठाचं राम मंदिर आहे. हे 1984 साली आमचे परमगुरू सत्यात्मतीर्थ स्वामीजींचे गुरु श्री सत्यप्रमोद तीर्थ स्वामीजींनी प्रतिष्ठापना केलेलं मंदिर आहे रामदेवाचं. <clears throat> त्याचे व्यवस्थापक म्हणून महिदासाचार्य धर्माधिकारी मी आणि इथले अर्चक म्हणून प्रशांत आचार्य हे जे आहेत हे इथे पूजा करतात. आजचा दिवस जो आहे तो परमभक्तीचा दिवस आहे. सगळ्यांच्या आनंदाचे <clears throat> अश्रू येण्याचा दिवस आहे. कारण का तर 500 वर्ष आपण ज्या संधीचा आपण आठवण करत आहोत, प्रत्येकजण आठवण करत आहेत, कधी होत आहे कधी होत आहे म्हणून प्रत्येकजण विचार करत होते. कित्येक जणांनी ह्याच्यासाठी प्रयत्न केलेला आहे. तसा जो क्षण आहे तो क्षण आज आपल्याला बघायला भेटलेला आहे. असं राम मंदिराचं प्राणप्रतिष्ठा रामाची झालेली आहे. त्या रामाच्या प्राणप्रतिष्ठेमध्ये आपण सगळे जागोजागी त्या रामाच्या अयोध्येमध्ये जरी आपण नसलो तरीही जागोजागी आपण जिथे आहोत तिथेच रामाचं स्मरण करून आपण सगळ्यांनी रामाचा उत्सव केलेला आहे. आजच आपल्याला दिवाळी आहे, आजच आपल्याला दसरा आहे. अशा रामाचं उत्सव आपण सगळीकडे करू म्हणून मी माझे मनोव्यक्त संपत करतो. जय श्रीराम.